थोड्याच वेळात मिलिंद देवरांचा शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश होणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर देवरा समर्थकांची गर्दी सुद्धा जमली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर काँग्रेसला हा मोठा धक्का मानला जातोय. तर मिलिंद देवरांनी काँग्रेसला आता सोडचिठ्ठी दिलेली आहे आणि मिलिंद देवरांकडून काँग्रेसच्या सर्व पदांचा त्यांनी राजीनामा दिलाय. मी विकासाच्या मार्गावर जातोय अशी पहिली प्रतिक्रिया मिलिंद देवरांनी दिली आहे. तर सकाळीच अशी एक्स पोस्ट करत म्हणजेच ट्विट करत मिलिंद देवरा यांनी ही माहिती दिली आहे आणि त्यानंतर सिद्धिविनायकाचं जाऊन त्यांनी दर्शन घेतलेलं आहे आणि त्यानंतर बाळासाहेबांच्या पुतळ्याला सुद्धा त्यांनी अभिवादन केलं आहे. महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण पाहतोय, काँग्रेसचा हात त्यांनी सोडलेला आहे आणि थोड्याच वेळात मिलिंद देवरांचा शिंदेंच्या शिवसेनेत सुद्धा प्रवेश होणार आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट्स घेऊयात, आमचे प्रतिनिधी पंकज दळवी जोडले गेलेले आहेत. पंकज, आपण पाहतोय मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर देवरा समर्थकांची गर्दी सुद्धा पाहायला मिळतेय. सध्याची परिस्थिती कशी आहे, किती वाजता त्यांची भेट होणार आहे, काय माहिती आहे?
श्रद्धा, मुख्यमंत्री वर्षाच्या दिशेने निघालेले आहेत. मिलिंद देवरा यांनी सकाळीच एक्सपोस्टवरनं माहिती दिली की काँग्रेसची देवरा कुटुंबाचं असलेलं 55 वर्षांचं नातं जे आहे ते संपुष्टात येतंय. एक अध्याय जो आहे तो संपतोय आणि नवीन अध्यायाची सुरुवात होते. तो नवीन अध्याय काय आहे ते मागे LED वरती दिसतंय. मिलिंद देवरा केंद्रीय मंत्री यांचा जाहीर पक्षप्रवेश, त्यामुळे जे त्याच्यावरती एक प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात होतं, होणार नाही होणार, ते आता अगदी क्लिअर झालेलं आहे की मिलिंद देवरा हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे शिवसैनिक होणार आहेत. आपल्यासोबत शिवसेनेच्या नेत्या आमदार डॉक्टर मनीषा कायंदे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. ताई, काय सगळी समीकरणं जुळवून देत आहेत, आणखीन काय स्ट्राईक्स मिळणार आहेत पुढे?
ही एक सुरुवात आहे, सुरुवात झालेलीच आहे, परंतु आज अजून एक मोठी गोष्ट शिवसेनेसाठी खूप मोठी उपलब्धी आहे. मिलिंद देवरासारखे एक माजी मंत्री, केंद्रीय मंत्री, त्यांचा आज प्रवेश होतोय. विकासाचं राजकारण सगळ्यांनाच आवडतंय. जसं एकनाथजी शिंदे यांनी नरेंद्र मोदींवर विश्वास ठेवून आज सगळं आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार स्थापन झालंय आणि त्यानंतर अजित पवार देखील जॉईन झाले सरकारमध्ये. त्यामुळे विकास हाच एक मंत्र आता लोकांना आवडतोय. लोकांना विकास पाहिजे, लोकांना केवळ सकाळ संध्याकाळ ओरडणारे भोंगे नको आहेत, त्याच त्या गोष्टी, तेच ते आरोप. लोकांना आज आपण पाहतोय की इन्फ्रास्ट्रक्चरची कामं इतकी जोरदार महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. लोकांना हेच पाहिजे, असा महाराष्ट्र लोकांना हवा आहे.
ताई, एक देवरा कुटुंबाचं बोलायचं 55-60 वर्षाची लिगसी आहे, काँग्रेसची आहे, त्यांची बॉन्डिंग होतं. राहुल गांधींच्या अत्यंत निकटवर्तीय माजी केंद्रीय राज्यमंत्री, टेलिकॉम सारखी महत्त्वाची जबाबदारी त्यांच्यावर होती. एक सुशिक्षित चेहरा आल्याने दक्षिण मुंबईमध्ये पुन्हा एकदा तुम्हाला उभारी मिळेल असं वाटतं?
निश्चितच, कारण बघा तुम्ही मिलिंद देवरा यांनी अतिशय चांगलं काम ते खासदार असताना केलेलं, मंत्री पण होते. आणि बोलायचं झालं तर राहुल गांधींनी भारत जोडो यात्रा काढली, परंतु ते काँग्रेसलाच एकत्र ठेवू शकत नाहीये. भारत न्याय यात्रा ते काढायला निघालेत, परंतु स्वतःच्याच कार्यकर्त्यांकडे त्यांचं दुर्लक्ष होत आहे आणि ते भारताला काय न्याय देणार? त्यामुळे त्यांची इंडिया आघाडी आपण पाहतोय की काल नितीश कुमार यांनी संयोजक पद देखील नाकारलं.
आणि इंडिया आघाडीचं काय भवितव्य आहे, कारण हे सगळे त्यांचे विचारच कुठेतरी जुळत नाही, त्यांचे DNA सगळे मिसमॅच आहे आणि त्यामुळे इंडिया आघाडी देखील आपण पाहाल की ती काही टिकणार नाही आहे आणि केवळ मोदींचीच लाट या देशामध्ये असणार आहे.
लोकसभेचे दक्षिण मुंबईचे उमेदवार मिलिंद देवरा
आता बघा, ज्या जागा आमच्या आहेत,
ते टाकायला जाऊन भांडं लपवू शकत नाही, ज्याच्यासाठी आणले ते त्यांना उमेदवारी देणारे जवळजवळ निश्चित आहे का?
बघा, साधारण युती धर्म जो असतो, युती धर्मामध्ये ज्या सीट ज्या पक्षाच्या आहेत साधारणतः तोच पक्ष लढत असतो आणि याच्याही मध्ये काही अपवाद ठरणार नाही. परंतु निश्चितच हे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे हा अधिकार सर्वस्वी त्यांचा आहे आणि सीट शेअरिंग आता लवकरच सगळं डिक्लेअर होईल, परंतु हे ऑफिशियली तेच डिक्लेअर करते.
कमजोर कडी होते या सगळ्या महाविकास आघाडीतले दक्षिण मुंबईतले मिलिंद देवरा कुठेतरी नाराज होते. अरविंद सावंत स्पष्ट म्हणत होते की मीच निवडणूक लढणार, कुठेतरी समीकरण बदलल्याचा फायदा त्यांना होत होता.
बघा, 2019 मध्ये 14 मध्ये माननीय नरेंद्र मोदी यांचाच चेहरा घेऊन उबाठा गट म्हणजे आताचा उबाठा गट, अरविंद सावंत त्यांचाच फोटो लावून तुम्ही जिंकलात आणि त्यामुळे आता नंतर माननीय नरेंद्र मोदींच्या विषयी जे वाटेल ते गरळ ओकणं चालू आहे, ते लोकांना आवडत नाही आहे आणि त्यामुळे लोकांना आता काय पाहिजे, लोकांना महाराष्ट्र प्रगतीपथावर गेलेला पाहिजे, देश प्रगतीपथावर पाहिजे.
कोण कोण असणार आहे, किती लोक येतील आणि किती धक्का दक्षिण मुंबईमध्ये बसणार आहे शिवसेना?
बघा, अनेक अनेक लोक येण्याच्या तयारीत आहेत, त्या त्या वेळेला ते येतील सुद्धा. कारण असं आहे की आज लोकांना बघा, आज तुम्ही पाहता मुंबईमध्ये एवढं इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट्स पटापट होत आले. आता अटल सेतूचं परवा उद्घाटन झालं, कोस्टल रोड पण लवकर होईल. लोकांना प्रगती पाहिजे, लोकांना केवळ सकाळी उठून आता भोंगे ऐकायचे कंटाळा आलेला आहे आणि त्यामुळे लोक आमच्याकडे येत आहेत.
जस लोकांना बदल पाहिजे. मिलिंद देवरा एक सुशिक्षित चेहरा असल्यामुळे तो ना अभि आमच्याकडे घेतलं. अर्थात निवडून कोण येणार, उमेदवार कोण असेल, कोणाला उमेदवारी दिली जाईल हे महायुतीचे नेते ठरवतील. मात्र कुठेतरी निवडून येणारा उमेदवार त्यांनी आणलेला आहे, त्यामुळे मिलिंद देवरा यांचं येणं हे महाविकास आघाडीसमोरच्या निश्चितच दक्षिण मुंबई या मतदारसंघामध्ये अडचणी वाढवणार आहे. मिलिंद देवरा यांच्यासोबत साधारणतः 10 माजी नगरसेवक जे आहेत ते येतील, 450 पेक्षा जास्त प्रमुख पदाधिकारी येतील असा दावा त्यांच्याकडून केला गेलेला आहे. श्रद्धा,
पंकज, आपण पाहतोय की किती वेळामध्ये ते पोहोचतील आणि किती वेळामध्ये पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिंदेंची जी शिवसेना आहे त्यामध्ये त्यांनी जी सकाळी एक्सपोज केली त्यानंतर शिंदेंची प्रतिक्रिया आली आपल्याला की याबद्दल त्यांना माहितीच नाही, पण आता ते वर्षा बंगल्यावर त्यांना भेटण्यासाठी येत आहेत, तर याकडे आपण कसं बघायचं?
अर्थात राजकारणामध्ये श्रद्धा, प्रत्येक डावपेच हे खुलेआम टाकले जात नाहीत, काही फासे काही डाव हे पडद्यामागे टाकले जातात, त्याचाच भाग होता. आता ते इकडे खुलेआम आपण बघितलं की एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या बंगल्यावरती आपण बघतोय की इकडे LED लावलेली आहे. मी कॅमेरामॅन सांगेन की LED दाखवावी, LED वरती मिलिंद देवरा यांचा फोटो लावण्यात आलेला आहे आणि पक्षप्रवेश असं जाहीररित्या तिथे त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे काही वेळातच एकनाथ शिंदे हे वर्षावरती येतील. वर्षावरती आल्यानंतर मिलिंद देवरा यांचा पक्षप्रवेश होईल. सकाळपासून मिलिंद देवरा यांनी जो प्रवास केला आहे तो पूर्णपणे एका ज्याला आपण म्हणू शकतो हिंदुत्व किंवा सर्व धर्माचा किंवा लिबरल विचार असलेल्या किंवा असलेल्या पक्षाकडून एका हिंदुत्वाचा पुरस्कार करणाऱ्या पक्षाकडे त्यांचं येणं, याचं अनेक गोष्टी त्यांनी स्पष्ट केल्या. सकाळी सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांचं जाऊन त्यांनी दर्शन घेतलं. कुठेतरी याच्यावरनं मिलिंद देवरा यांची लाईन जी आहे ती स्पष्ट होत होती. मिलिंद देवरा यांच्या कुटुंबाविषयी बोलायचं झालं तर जवळजवळ 55 ते 60 वर्षाची लिगसी होती काँग्रेससोबत, काँग्रेससोबत ते घराणं जोडलेलं होतं. मिलिंद देवरा यांनी स्पष्टपणे म्हटलं की 55 वर्षांचं काँग्रेसचं नातं आज संपुष्टात येत आहे. मिलिंद देवरा हे माजी केंद्रीय राज्यमंत्री आहेत. टेलिकम्युनिकेशन सारख्या, दूरसंचार सारख्या महत्त्वाच्या खात्यांची जबाबदारी त्यांच्यासोबत होती. आपल्यासोबत मनीषा कायंदे, आपण पुन्हा एकदा त्यांच्याशी बोलत आहे. मिलिंद देवरा आल्याने एक सुशिक्षित चेहरा, जो दक्षिण मुंबईचा सुशिक्षित चेहरा आहे, तो पुन्हा एकदा जोडला जाईल का किंवा तुमच्याकडे येण्यास उपयोगी पडेल का?
नाही, निश्चितच एक बघा, पक्षाचं पाठबळ दिवसेंदिवस वाढत चाललंय आणि आपण पाहतोय की ज्या पद्धतीने महाराष्ट्रात आज प्रगती पथावर आहे याच्यावर लोक इम्प्रेस होत आहेत. लोकांना आवडतंय की आज देशामध्ये इतकी वर्ष काय झालं आणि केवळ मागच्या 10 वर्षात जी काय प्रगती देशाने पाहिली आहे, महाराष्ट्राने गेल्या 1.5 वर्षात पाहिली आहे, ही त्याची पोचपावती आहे. लोकांना वाटतंय केवळ सीट किंवा इलेक्शन हा विषय नसून.
तर आपण पाहतोय की वर्षा बंगल्यावर देवरा समर्थक सुद्धा आहेत आणि आता मिलिंद देवरा स्वतः तिथे पोहोचलेले आहेत. आपण पाहतोय ही गर्दी पाहू शकतोय. वर्षा बंगल्यावर मिलिंद देवरा आता पोहोचलेले आहेत. ही आपण वर्षा बंगल्यावरची चित्र पाहतो, तो दृश्य पाहत आहोत आणि वर्षावर मोठी गर्दी इथे जमलेली आहे. काँग्रेसला मोठा धक्का मानला जातोय. आता थोड्याच वेळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मिलिंद देवरा यांची भेट होईल. त्यांच्यामध्ये नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी पंकज दळवींकडे. पंकज, आपण पाहतोय ही समर्थकांची गर्दी आहे. एकनाथ शिंदेंना थोड्याच वेळात ते भेटतील आणि आता जस्ट ते दाखल झालेले आहेत. तिथली काय परिस्थिती आहे?
श्रद्धा, औपचारिकता फक्त आता राहिलेली आहे. त्यांची चर्चा या पडद्यामागे अनेक वेळा झालेल्या आहेत. त्यामुळे आता मिलिंद देवरा जे वर्षावरती पोहोचलेले आहेत ते पक्षप्रवेश करण्यासाठी वर्षावरती पोहोचलेले आहेत. मुख्यमंत्री दहिसरच्या कार्यक्रमातून वर्षा या निवासस्थानी निघालेले आहेत. ते आले की कार्यक्रमाची औपचारिकता पूर्ण होईल. अधिकृतरित्या वर्षा बंगल्याच्या आतमध्ये एकनाथ शिंदे स्कार्फ आणि धनुष्यबाण शिवसेनेचा झेंडा देऊन मिलिंद देवरा यांचं स्वागत करतील. त्यांच्यासोबत जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांनी जो दावा केला आहे 10 नगरसेवक आहेत त्यांचं स्वागत करतील आणि त्याच्यानंतर लोकांसमोर जे आहे ते त्यांना आणतील. त्यामुळे आता पडद्याआड कुठली चर्चा होणार हा प्रश्न उपस्थित होऊ शकत नाही किंवा होत नाही, कारण चर्चा या आधीच झालेल्या आहेत. या चर्चेचं फलित म्हणजे मिलिंद देवरा हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. निश्चितच महाविकास आघाडीला एक मोठा धक्का म्हणावा लागेल. प्रवेश करण्यासाठी मिलिंद देवरा हे स्वतः वर्षावरती पोहोचलेले आहेत. मिलिंद देवरा अनेक दिवसापासून चर्चेत होते. काही दिवसांपूर्वीच मिलिंद देवरा यांनी एक व्हिडिओ जो आहे तो व्हायरल केला होता. त्याच्यामध्ये त्यांनी थेट काँग्रेसला, शिवसेनेला, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला इशारा दिला होता की जर का तुम्ही ही जागा जर का मला दिली नाही तर काँग्रेस सुद्धा तो दावा जो आहे तो करेल, उमेदवार जाहीर करेल. कुठेतरी मिलिंद देवरा यांना अपेक्षा होती की काँग्रेसकडनं त्यांना रिस्पॉन्स मिळेल, पण तसं झालं नाही. त्यामुळे या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीमध्ये ही जागा शिवसेनेला म्हणजेच अरविंद सावंत हे विद्यमान खासदार आहेत त्यांना जाणार हे स्पष्ट झालं आणि त्यामुळे कुठेतरी मिलिंद देवरा यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची साथ द्यायचा निर्णय घेतला. कारण निवडणूक लढायची आहे तर महाविकास आघाडीमधून त्यांना निवडणुकीला तिकीट मिळणं शक्य नव्हतं आणि ह्या मतदारसंघात अस्तित्व टिकवण्यासाठी, वर्चस्व निर्माण करण्यासाठी किंवा अस्तित्व निर्माण करण्यासाठी एकनाथ शिंदे गट जो आहे तो पण प्रचंड उत्सुक होता. त्यांना एका तगड्या आणि पूर्वी अनेक वेळा अनुभव असलेल्या उमेदवाराची गरज होती आणि ती गरज एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची ती गरज मिलिंद देवरा यांच्या रूपाने पूर्ण होईल असं वाटतंय. कारण मिलिंद देवरा एक एज्युकेटेड चेहरा आहे. मराठी, हिंदी, इंग्रजी या सगळ्या भाषांवरती उत्तम, गुजराती या भाषेवरती उत्तम प्रभुत्व आहे.
बरोबर.
हा मतदारसंघ जर का बघितला तर आपण नरिमन पॉईंट असेल, मलबार हिल असेल, वाळकेश्वर असेल किंवा ताडदेवपर्यंतचा जो भाग असेल तो एक जिकडे सुशिक्षित वर्ग मोठ्या प्रमाणात आहे, या भाषेचं प्रतिनिधित्व करणाऱ्या व्यक्तीची सर्व भाषेंवरती चांगली पकड असण्यापेक्षा तेच नेमकं सगळं एंटायर पॅकेज त्यांना मिलिंद देवरा यांच्या रूपाने दिसलं. आणि कुठेतरी निवडणूक लढायची आहे ना, कुठेतरी मिलिंद देवरा हे सुद्धा आपल्या राजकीय अस्तित्वाविषयी चाचपडत होते. श्रद्धा, काही दिवसांपूर्वी जर का आपण वर्षांपुढे मागे गेलो तर मिलिंद देवरा हे राहुल गांधी यांचे अत्यंत निकटवर्तीय होते.
बरोबर.
म्हणजे राहुल गांधी जे बोलायचे ते 2 दिवस आधी मिलिंद देवरा ट्विट करायचे. टीम राहुल गांधी याच्यामधील जे ज्योतिरादित्य सिंधिया असेल किंवा सचिन पायलट असेल, राहुल गांधी असतील, ही लोकं टीम राहुल गांधी होते. अनेक गोष्टी राहुल गांधी या त्यांच्याशी चर्चा करून जे आहेत ते सुरुवातीच्या काळात करायचे. पण मात्र आता इथेच अस्वस्थता झाली. राहुल गांधी यांच्या काँग्रेसकडून मिलिंद देवरा हे नाराज होते, कुठेतरी मनामध्ये खतखत होती. नेमकी हीच कमजोर कडी ओळखून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं मिलिंद देवरा यांना सोबत घेण्याचा निर्णय घेतला. मिलिंद देवरा स्वतः इथे पोहोचलेले आहेत. माझ्या मागे LED आहे, त्याच्यावरती आपण LED वरती बघतोय की मिलिंद देवरा यांच्या इकडे फोटो लावण्यात आलेला आहे, LED लावण्यात आलेला, मिलिंद देवरा यांचा प्रवेश आता होणार जवळजवळ निश्चित आहे.
श्रद्धा,
नक्कीच आपण पाहतोय मोठे बॅनर्स पण लावण्यात आलेले आहेत. मिलिंद देवरा यांचा पक्षप्रवेश. पंकज, आपण जर पाहिलं थोड्याच वेळात आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांची भेट होईल, त्यांच्यामध्ये काय नेमकं बोलणं होतं, काय बातचीत होते आपल्याला थोड्याच वेळात समजेल. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे 55 वर्षांचा प्रवास आहे आज पंकज, काँग्रेसमधून ते आलेले आहेत. नक्कीच शिंदेंच्या शिवसेनेकडून अनेक नेत्यांकडून त्यांच्या निर्णयाचं स्वागतच होत आहे, पण त्याच्या पुढचा टप्पा हा की काँग्रेसला याचा कुठेतरी तोटा होताना पाहायला मिळतो किंवा खूप मोठा तोटा, आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर शिंदेंच्या शिवसेना त्याचा कसा फायदा होईल?
शिंदेच्या शिवसेनेला नक्कीच याचा फायदा होईल असं आपल्याला म्हणावं लागेल, कारण त्या जागेमध्ये त्यांना गमावण्यासारखं काही नाही आहे. मिलिंद देवरा यांच्या रूपानं तिकडे एक तगडा उमेदवार त्यांना जो आहे तो मिळेल आणि कुठेतरी अरविंद सावंत यांना यापूर्वीसुद्धा त्या दोघांमध्ये लढत झालेली आहे, त्यामुळे अरविंद सावंत यांना टफ देण्यासाठी किंवा टफ फाईट देण्यासाठी त्यांना त्यांना झुंज देण्यासाठी मिलिंद देवरा अत्यंत महत्त्वाचे उमेदवार ठरू शकतील, अत्यंत महत्त्वाची व्यक्ती ठरू शकेल. निवडून येण्याच्या मेरिट्सविषयी बोलायचं झालं तर 50-50 मेरिट्स असू शकतं, कारण मिलिंद देवरा हे यापूर्वी या मतदारसंघाचं त्यांनी नेतृत्व केलं आहे. त्याच्या आधी त्यांचे वडील मुरली देवरा यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. एक तरुण आणि सुशिक्षित चेहरा अशी त्यांची ओळख आहे. मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष होते, मुंबई काँग्रेसमधली अनेक पदं त्यांनी भूषवलेली आहेत. या माध्यमातून जनसंपर्क त्यांचा चांगला आहे आणि नेमका या सगळ्या गोष्टींचा उपयोग येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीतील जागा आणण्यासाठी किंवा मिशन 45 जे आहे ते पूर्ण करण्यासाठी त्याचा उपयोग केला जाईल असं स्पष्टपणे जाणवतंय.
नक्कीच येणाऱ्या निवडणुकांसाठी तर ही बाब खूपच महत्त्वाची आहे. पंकज, तुम्ही असेच आमच्यासोबत जोडून राहा, आम्ही तुमच्याकडे पुन्हा अपडेट्स घेण्यासाठी येऊ. तर महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय की मिलिंद देवरा सध्या वर्षा बंगल्यावर पोहोचले.